नमस्कार मित्रांनो, Abhyasmitra परिवारामध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. सरकारने एक नवीन योजना सुरू केलेली आहे जिचं नाव आहे लाडका भाऊ योजना. यापूर्वी लाडकी बहीण योजना सरकारने सुरू केली होती, ज्या अंतर्गत महिलांना दर महिन्याला 1500 रुपये दिले जात होते. त्यानंतर आता लाडका भाऊ योजना जी आहे ती सुरू करण्यात आलेली आहे. मग काय आहे ही योजना हे आता आपण जाणून घेणार आहोत. बघा मित्रांनो, जी लाडका भाऊ योजना आहे तर सरकारचं म्हणणं आहे की बेरोजगारीवर उपाय म्हणून आम्ही ही योजना सुरू करत आहोत. मग हिची आता आपण सखोल माहिती जी आहे ती घेणार आहोत. या योजनेअंतर्गत ज्यांचं 12वी पर्यंत शिक्षण झालेलं आहे त्या मुलांना 6000 रुपये, त्यानंतर ज्यांचं डिप्लोमा झालेलं आहे त्यांना 8000 रुपये आणि ज्यांचं ग्रॅज्युएशन झालेलं आहे त्यांना 10,000 रुपये मिळणार आहे. पण हे 10,000 रुपये कसे मिळणार आहे, डायरेक्ट मिळणार आहे की काही काम वगैरे करावं लागणार आहे, तर याची इन्फॉर्मेशन तुम्हाला कोण नाही देते. तर मी आता प्रॉपर तुम्हाला इन्फॉर्मेशन देतो, तुम्ही फक्त हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत बघा. बघा मित्रांनो, महिलांना ज्यांचं एज 21 ते 60 वर्ष आहे त्यांच्यासाठी लाडकी बहीण योजना सुरू झाली होती, ज्या अंतर्गत 1500 रुपये जे आहे ते महिलांना मिळणार आहे. ठीक आहे, ही झालं लाडकी बहीण योजनेबाबत. पण लाडका भाऊ योजना जी आहे त्या योजनेच्या माध्यमातून जे युवक आहे, समजून घ्या ज्यांनी 12वी केलं, ज्यांनी डिप्लोमा केलं आणि त्याचबरोबर ज्यांचं ग्रॅज्युएशन झालं आणि खास करून महाराष्ट्राचे रहिवासी असलेले युवक आहे त्यांच्यासाठी लाडका भाऊ योजना सुरू करण्यात आलेली आहे. बघा आता ही जी योजना आहे या योजनेची घोषणा जी आहे ती मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी पंढरपूरमधून केलेली आहे. बघा या योजनेसाठी 18 ते 35 वर्षाचे जे काही युवक आहे ते पात्र असणार आहे. 18 ते 35 या दरम्यान ज्यांचे एज आहे ते युवक इथे पात्र असणार आहे. मग आता सरकारने एक कार्यक्रम सुरू केलेला आहे, मुख्यमंत्री युवा प्रशिक्षण योजना. ठीक आहे, मुख्यमंत्री युवा प्रशिक्षण योजना. तर याचं स्वरूप किंवा या योजनेअंतर्गतच मुख्यमंत्री लाडका भाऊ योजना सुरू करण्यात आलेली आहे. मग काय आहे ही योजना, तर बघा मुख्यमंत्री लाडका भाऊ योजनेअंतर्गत पैसे दिले जाणार आहे, पण ते कधी दिले जाणार आहे, तर तुम्हाला वेगवेगळे सरकारचे जे काही ऑफिसेस आहे किंवा तुम्हाला पहिले सरकारच्या मार्फत प्रशिक्षण दिलं जाणार आहे. म्हणजे तुम्हाला एक थोडक्यात जॉब करावा लागणार आहे, त्या ठिकाणी जावं लागणार आहे. फॉर एक्झाम्पल जसं ITI चा कोर्स असतो, ITI चा, मग ITI चा जसा कोर्स असतो तिथे जाऊन आपण शिकतो. फक्त आपल्याला ITI च्या कोर्सचे परत कोर्स करता करता पैसे नाही मिळत. पण सरकारने इथं अशी स्कीम आणलेली आहे की तुम्ही एखादा कोर्स करायचा, ठीक आहे, आता सरकार ते उपलब्ध करून दिलं आपल्याला कोणकोणते कोर्सेस आहे, मग तिथे जाऊन आपण तो कोर्स करायचा, त्या बदल्यात तुम्हाला प्रशिक्षणही मिळेल आणि प्रशिक्षण सोबत पैसे मिळतील. अशा प्रकारची योजना आहे. डायरेक्ट घर बसल्या प्रत्येकाच्या अकाउंटवर पैसे येणार नाहीये. ठीक आहे, हा मुद्दा क्लिअर करा. लाडकी बहीण योजना आणि लाडका भाऊ योजनामध्ये हा एक मेन डिफरन्स आपल्याला बघायला मिळतो. तर पुन्हा कोण क्वालिफाय असणार आहेत, 18 ते 35 एजचे जे काही तरुण आहे ते क्वालिफाय असणार आहे. यानंतर पुढे जाऊया मित्रांनो. आता ही जी योजना आहे या योजनेसाठी जो काही तरुण आहे तो महाराष्ट्राचा रहिवासी असणं गरजेचं आहे. एज आपण बघितलं 18 ते 35. त्याचबरोबर जर आपण बघितलं तर किमान डिप्लोमा किंवा किमान 12वी पास असणं गरजेचं आहे. ठीक आहे, त्यानंतर जर बघितलं तर या योजनेसाठी बेरोजगार तरुणच पात्र असतील.
आणि या योजनेचा लाभ घेण्यासाठी तुमच्या घरातलं कोणी गव्हर्नमेंट सर्वंट नसलं पाहिजे, त्याचबरोबर तुमचं जे काही बँक अकाउंट आहे ते आधार कार्डशी लिंक असायला पाहिजे. त्याचबरोबर बघा मित्रांनो, इथं काय केलं जाणार आहे, बेरोजगार युवकांना मोफत प्रशिक्षण दिलं जाणार आहे. ठीक आहे, आणि त्यांना रोजगारक्षम बनवलं जाणार आहे. ठीक आहे, ज्याद्वारे की त्यांना अशा प्रकारचं प्रशिक्षण दिलं जाईल की ते भविष्यात जाऊन त्यांना कुठे ना कुठे जॉब मिळेल किंवा कोणता ना कोणता ते बिझनेस सुरू करतील. तर अशा प्रकारची योजना आहे. ठीक आहे, बरंचसं आपण म्हणूया अशी चुकीची इन्फॉर्मेशन जी आहे ती सध्या पसरत आहे, असं की डायरेक्ट सरकार आपल्याला पैसे देणार आहे असं नाहीये. ठीक आहे, हे मुद्दे पहिले क्लिअर करून घ्या. ठीक आहे, यानंतर पुढे जाऊया. बघा मित्रांनो, हे प्रशिक्षण तुम्हाला कधीपर्यंत दिलं जाईल, 6 महिने प्रशिक्षण दिलं जाईल आणि मग 6 महिन्याच्या कालावधीनंतर तुम्हाला काय करायचंय तर जॉबसाठी वगैरे अप्लाय करायचंय किंवा बिझनेस सुरू करायचा आहे. त्या पैशाचा वापर तुम्ही स्वतःसाठी वगैरे करू शकता, बिझनेस वगैरे सुरू करण्यासाठी, असं सरकारचं म्हणणं आहे. यानंतर पुढे जाऊया. ठीक आहे, दरवर्षी 10 लाख तरुणांना याचा लाभ मिळणार. किती लाख? 10 लाख तरुणांना याचा लाभ मिळणार आहे. जवळपास 6,000 कोटी या योजनेवर खर्च केले जाणार आहे. अलीकडे हरियाणामध्ये सुद्धा सेमच योजना सुरू करण्यात आली, तिचं नाव आहे मिशन 60,000. ठीक आहे, मिशन 60,000 असं तिचं नाव आहे आणि सेम तशाच प्रकारची योजना जी आहे ती आपल्या राज्यामध्ये सुरू करण्यात आलेली आहे. तर हरियाणाची योजना जी आहे त्यावर मी ऑलरेडी एक क्वेश्चन आन्सर फॉर्मॅटमध्ये तुम्हाला शिकवलेलं आहे. ठीक आहे, तर ही आहे मुख्यमंत्री लाडका भाऊ योजना. I hope तुम्हाला सगळे जे डाऊट आहे ते क्लिअर झाले असतील. आणि जर तुमचं म्हणणं असेल की अप्लाय वगैरे कसं करायचं याची माहिती द्या, तर त्याचा आपण सेपरेट व्हिडिओ बनवूया. धन्यवाद, थांबूया इथं, भेटूया नेक्स्ट लेक्चरमध्ये. चलो बाय बाय एव्हरीवन, जय हिंद.